काय खरंय?
काय झालं तुला?
निवाळ बोकांडी बसून राहतो, तिकडं जाळ करतो आवाला.
काय झालं काय?
फार माणसाला घामागर्दी करून ठेवतो न करायचा काही तपास नाही.
चिडचिड का करते तू?
मग चिडचिड नको करू, मग काय करू?
हा, जर्रा काय नाही झालं नुसतं चिडायचं, जर्रा काय नाही झालं की नुसतं चिडायचं.
काय व्हायला तर पाहिजे ना, हाऊस तर किती कोंबडा कोंबडी वाणी.
मग आता दिवस आहे तसे चालणार आहे.
काय एवढंच यांना काय होतंय? अहो माय हे बोट मोठं आहे, याने तरी मी साटा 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 करीन. हं?
हा,
मी काला चोच देली एवढीच पोपटाची चवना चौथा.
मग काय म्हणायचं आहे तुला?
काय चव आली चौकून बाई, चवना चौथा आणि जवरे भूता.
काय म्हणायचंय काय मग तुला?
अहो निदान नाही काय ते एवढं तर पाहिजे का नाही?
आता नाही तेवढं तर मी काय करू?
मग नाही तेवढं तर बाई मायाच्याने काय होणार नाही. मला राहायचं नाही जायचं नाही, मी नाही सरळ निघून जाते.
कुठं जाते आता?
मला नाही थांबायचं, जाते माहेरी निघून.
जाते कुठं? काय करते माहेरी जात?
जाईन काही करीन तिकडं, काही करीन, बोवा पाहिन तिकडं.
जावा थावा बघावं नुसते धमकी देते जाते माहेरी जावा ते जाऊ.
धमकी म्हणजे मग आता त्याच्यामध्ये जर काही पावरच नाहीये तर ते काय करायचंय? निवळ निवळ चिवडायचं का?
तुझा एकूण 4 वेळा डॉक्टरकडे गेलो ना, तर डॉक्टरनं पण झक मारलं, नुसतं गोळ्या देतं, काहीच फरक
काय करते त्या डॉक्टरला? आव त्या डॉक्टर का आता तुम्ही या हप्त्यात तुम्ही मला म्हणे तू जायन गोळ्या घेऊन ये. डॉक्टर का गेले तर डॉक्टर म्हणे एवढा तुमच्यावाला नवरा कमनशिबी पालथ्या पायाचा, तो जसा क्लिनिकमध्ये यायला लागला त्याच्यावाला बाबूराव मोठा करायसाठी, तर त्याला गोळ्या देऊ देऊ आणि त्याच्यावाला ते त्याचीच तो नवऱ्याचीच नजर लागली काय माझ बाबूराव एवढा झाला.
नाही.
तुमचा एवढा आणि डॉक्टरचा एवढा.
डॉक्टरच्या आईच्या ओट्यात रोट्या ठेवल्या पाहिजेत.
अहो काय तमाशा आहे
नजर लागते का त्याला कधी?
मग.
हा, मग तुझीच नजर लागली असेल मला पण.
माय कायला लागल?
हा, मग
मला जर मोठाच लागत हो आणि ते एवढंच ते काय करायचं, चाटायचंय?
आणायचा कुठं आता मोठा?
हा मग हाय हे तरी कापून या, निदान 2 रुपये तरी भेटतील तुम्हाला कुठे हिंडले तर.
नाहीतर मी कुठं आणायचा आता? हा हा, एक कापून या. हा का, ते कापून घेऊ का आता? हाय ते.
काय बाई तमाशा आहे,
बाबा, काय खरं नाही जीवाचं.
काय खरं नाही बाई. मी म्हणले जाऊ दे मरू दे बाई, आई बापाची गरिबी केला हा नवरा, याला चव आली चौकून, काय करायचा हा?
आतापर्यंत 10 वर्ष राहिलीस की तवा नाही काय वाटलं?
त्या 10 वर्षाला काय गोळी मारी त्या. मी म्हणले आज वाढल उद्या वाढल, तुमचीच उंची कमी राहिली. मी म्हणले त्याची त्याच्यामुळेच राहिली असं, वाढल वाढता वाढता.
हा का,
काय करावं बाई तुम्हाला बी खरंच, मला तर लय डोक्याला ताण झाला येडे, मला तर नको नको झालंय.
हा.
मला नाही राहायची इच्छा, मी ना निघून जाते गंगाराम, मला नकाच आता.
खाली बस, खाली बस. कुठं जाते आता?
जाते माहेरी निघून.
हा जा, माहेर निघून जा आणि माझ्या नावाची बॉम्ब बॉम्ब कर.
अहो मी गप बसल. बॉम्बा बॉम्ब म्हणजे मी साऱ्या गावालाच सांगून देईन, माणसातच नाही तर काय करू.
हा, गंगाराम गेला माणसात नाही.
आता मी तुमचा माझ्यावाला तुमच्यावर जीव पाडला म्हणून मी सहन करील, पण ही गप बसत नाही ना, हिचं काय करू?
हा.
हं? हिचं काय करू मला सांगा. ही लई बोलती, ही लई बोलती.
मग काय विचार आहे तुझा सांग.
हं? ही लई बोलती ना, एकटी बसले का ती किती वटवट करती. का माई माई सोय नाही करीत, माई सोय नाही करीत.
मग विचार काय?
आता हिची काय सोय करू सांगा? हं? तिला जर मोठंच लागत तर मी काय करू?
आता मोठं बघायचं का?
मला नका सांगू बाई, मला नाही राहायचं, मी निघून जाणार आहे. मी तुम्हाला स्पष्ट सांगून देते, आपल्याच्याने नाही निघणार आता.
जाऊ नको आणि काय नको. एक काम करता की ते आहे ना, इलेक्ट्रिक मशीन भेटते ती, एवढं मोठं आहे ती.
काय? हम्म. हम्म.
हा, ती मशीन घेतो आणि तुला देतो.
हम्म. आणि ती
नुसतं बटन दाबायचं, लावून द्यायचं आणि बटन दाबायचं, सकसुक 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 चालू, सुक चालू होईल.
हा का?
हा, तुला गरजच नाही मग कशाची.
मग तुम्ही एक काम करा ना, मग तुम्ही जर मला मशीनच आणून राहिले ती प्लॅस्टिकची, मग तुमचा उपयोग तरी काय?
हा,
पण मी बी एवढी सोपी नाही, मला नावाची गजरी मानते.
मग काय?
मी पहिले तुमच्या मागून टाकून पाहिन ती मशीन, मग ती साकसुक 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 करते का नाही ती पाहिन.
म्हणजे माझ्या मागून टाकशील का?
तुमच्या मागून टाकीन बाई, करंट बिरंट बसला मग.
हा, त्याला काय करण नाही बसत.
आता तुमच्या तिथं करंट बी बसला तर तुम्हाला का ते फक्त हा काय करताच उघडायचंय.
हा का?
तसं मा नाही ना बाई, मा करून चालन का तसं?
हा, ती सेलवर असती,
ती सेल असू द्या नाही तर वायर असू द्या, पण मी पहिलाच ट्राय तुमच्यावर करीन. तुम्हाला जर नाही त्या मशीनवर बसावलं म्या तर मला नावाची गजरी नाही म्हणते, तेव्हा मी त्याचा ट्राय करीन.
ती चुलीत गेली मशीन, राहू दे.
असं मग आता कसं स्वतः आल्यावर म्हणजे तुम्ही का माई गोड बोलून मारित्या का काय?
हा, नाही मग माझे मारून घेऊ का?
हा, म्हणजे माई तुम्ही झेंडूबाम लावून मारित होती, मी एवढी सोपी आहे का मला गजरी म्हणत्या?
हा, वाग वाग रे, तुझा विचार काय आहे मला ती तर कळू दे.
हम्म. माझा विचार हाच आहे, माझं काय भागत नाही, तुमचं एवढंच, मी चालले माहेरी, स्पष्ट माझा विचार.
हा हा, म्हणजे माझ्याकडून भागत नाही म्हणून तुला माहेरी जायचं का?
हा, मग काय
माहेरी दे एखादा ठेवलायस,
काय तुमच्या का काय निसत्या 10 वर्षापासून तुमच्या निसत्या गोट्या चिवडीत आहे ना, त्या गोट्या वाढत सुटल्या, पण ते पोपटाची चोच वाढा ना, पोपट तेवढाच कुडू होऊन बसेल. काय चाटायचं आहे मला तो?
तुला मोठाच पाहिजे मग, आहे ना?
ये बाया, अहो आले तवा 20-20 ग्रॅमच्या तर होत्या त्या.
हा
हे बाया आता त्या तर 200-200 ग्रॅमच्या झाल्या. हं? कमी जास्त तो अर्धा किलोला 50 ग्रॅम कमी.
हा, बरं वजन करून ठेवलेस.
मग कळत ना ते मायावाल्या हाताला आल्या.
हा,
मग आपल्याला नाही जमणार बाय,
मग आता नको जाऊ, राहू दे.
मी जाते निघून.
कशाला जाते?
मग काय करू?
हा, मग बघू आपण त्याच्यावर काहीतरी उपाय करू.
मग काय करू? मग तो काढा तुम्ही, तो तुम्ही काढा.
मी काढायचा का?
हा, मी जर काढला तर म्हणशील माजली, मग तुम्ही माय घराने करशान. त्याच्यापेक्षा तुम्हाला जर मी लागत असेल तो उपाय तुम्ही काढा.
हा का?
हा, आणि तुम्हाला जर नसेल उपाय काढायचा तर हे मी चालले.
नाही नाही, बस बस, तुझ्या घरातली कामं कर, मी गावातनं जाऊन येतो.
हां, काय उपाय काढायला चालले का?
हा, उपाय बघतो ना काहीतरी.
जा मग. हा जा मग.
हा, आईला जख मारले, लग्न केलं, अशी तरा झाली.
हा जाऊ का मग मी घरात?
येऊ का मी?
हा जा मग.
हा.
यांनी केला काही बंदोबस्त तर ठीक, आणि नाही बंदोबस्त केला तर आजची दुपार कशी तरी काढीते आणि संध्याकाळी 6ची गाडी मला जायला 6च्या गाडीने निघून जाते. बस झालं, याच्या गंज पुढं पुढं केलं आपल्या बापाच्याने जमणार नाही बाई.
का डुबरे, तू चरत का बरं नाही? तो देऊ का दोन चार मुसकडत लावून? जाय चर गपचिप, चर गपचिप. डुबरे, ए डुबरी, डुबरी, तू चरत का बरं नाही? तुला काय झालं का? तुला काय झालं? हं, जाय तिकडं.
मग विशाल,
काय रे गंगाराम?
काय चाललंय?
काय नाही हे.
वासराला चालतो काय ते?
हे असे वासरे आणू म्हणलं बारीक बारीक आणि मस्त त्या मोठ्या करायच्या, मांडीवर आल्या का विकून टाकायच्या.
हां, मोठ्या करायच्या. हां, त्यात पैसा आहे.
फुकट भेटत ना.
हा, हे काय
ही फुकट भेटली पाय.
फुकट भेटले का? काय वर्ष दीड वर्ष सांभाळले की आज आला पैसा.
हा मग वर्ष नाही, एका वर्षाच्या आतच.
हां, आईला म्हणजे तो 60-70 हजार रुपये छापतो म्हणायचं वर्षाला.
मग अरे बाबा, डोक्याने करावं लागत सगळ्या गोष्टी. आता तुला सांगतो, हे बाय, जसं सामानांनी सोडलं तसं आता काही टेन्शन नाही आपल्याला, खर्च नाही, काही नाही.
खरं आहे बाबा. हां
तुला सांगतो, एकदम बरं झालं, मा डोक्याला ताण नाही राहिला माझ्या आता.
हा का?
नाही तर पहिले हा बाय, ह्या लॉजिंगला जाय, त्या लॉजिंगला जाय, किती खर्च व्हायचा.
नाही, खर्च भरपूर व्हायचा.
मग आता काहीच नाही. आता वाटलं ना डायरेक्ट मस्त. आता मग आता वाटलं इकडं मक्कामध्ये जायचं, आपला हात जगन्नाथ खतम.
हां, हातावर आलास का?
हां, मग दुसरं काय आपल्याकडे?
आईला अवघडच आहे म्हणायचं मग.
आपल्याकडे काय पाहिजे ना.
हां, आईला तुझं बरं आहे बघ. साला माझं जीवन अवघड झालं.
म्हणजे आता चायला तुझ्याकडं पैसा आहे, पाणी आहे, मस्त गाड्या आहे, घोड्या आहे, सगळं काही आहे. आणि तुला तुला काय रोग झाला आता?
काय रोग झाला? अरे बायको,
सोन्यासारखी सोन्यासारखी बायको आहे.
तिनं तर वैताग दिलाय.
कोणी?
बायकूनच.
हा का?
हा, म्हणून तर जीव नको नको झालाय. असं कधी कधी वाटतं आईला जीवच देऊन टाकावं.
अरे बाबा,
हो, बायको नाही ना तोंड दाखवायला जागा ठेवली नाही मला.
का बरं लफडं केलं काय कुठं?
नाही रे, लपडं नाही काय नाही.
मग
तिच्या आईला सारखी माहेराला जायची धमकी देते.
अच्छा, मग ते ते चालूच राहते एवढं, त्याचा काय विचार करतो.
अरे एवढं का रोज उठून सुटून तेच करा,
मग काय करायचं माहिती आहे का?
जरा काय झालं नाही. हां,
तुला विचारायचं, माहेर जायचं, पण काय कारण आहे? हं?
सगळ्यात मोठं एक कारण आहे ना बाबा.
हं, कारण सांगितलं का तुला?
छाय मग
मग काय अडचण नाही. मग काय कारण आहे त्याच्यावर पर्याय शोधायचं आणि संपला विषय. एवढं काय त्यात?
पर्याय शोधायचा
टेन्शन घेत राहतो, येडा आहे रे, येडा आहे तो.
नाही, पर्याय शोधायचा.
तब्येत सुद्धा डाऊन केलं तो आता, माहिती आहे का?
काय करणार, म्हणून तर बाबा तुझ्या पैसे आलोय. मित्र आहे म्हणलं मित्राला सांगून बघावं काय कसं आहे, काहीतरी प्रश्नाचं उत्तर भेटेल मित्राकडून, म्हणून आलो तुझ्याकडं.
म्हणजे आता तू मजा घेऊन राहिला का बाई?
नाही रे बाबा, मजा नाही घेत, खरं आहे ते सांगतोय.
<laughs> मग
च्या आईला काय झालं माहिती आहे का? आता तुला खरं बोलतो, बायकोला माझ्याकडून काही इच्छा पूर्ण होईना बायकोची.
काय?
हा, बायकोची इच्छाच पूर्ण होईना माझ्याकडून. च्या आईला ती मागं आजारी पडल्यापासून हे सगळं बारीक झालं आणि लवकर उठत नाही.
काय
डॉक्टरकडे गेलो तरी सुद्धा काय फायदा नाही.
म्हणजे रेंज नाही?
नाही ना, रेंजचाच प्रॉब्लेम झाला आहे. मग ती बायको म्हणते मी जाते माहेरी.
आणि पहिले होतं का व्यवस्थित?
मग पहिलं होतं रे चांगलं. तिच्या आईला वर्षभरातलं सगळं वाटोळच झालं.
हा का?
काय ते म्हणते एकतर माझी इच्छा पूर्ण करा, नाही तर मग मी माहेरी जाते.
हा, मग तिथं काय म्हणणं आहे?
आणि तिला पाहिजे आता मोठं, कुठनं देऊ मी मोठं? त्या डॉक्टरनं गोळ्या देऊन देऊन बारीक करून ठेवले.
नाही, मग मग तिला म्हणा आता ते काय एखादं मशीन बिशीन आहे काय, गिअरबॉक्स आहे काय, तो बदलला आणि दुसरा टाकला तिथं.
मशीनवरनं पण बोललो, म्हणलं ते मोबाईलमध्ये बघितली मशीन देऊ का तुला? ती म्हणते पहिली तुमच्यावर ट्राय करते, आता माझ्यावर ट्राय करते ती. काय सांगू तुला.
ती बाबा पाठवून जाईल रे बाबा, टाके पडतील.
आणि मग
येड आहे काय तू?
म्हणून तुझ्याकडे आलो. तुला एक सांगू का? कोणाला सांगणार नाही ना?
मी काय करणार काय?
हो, मी सरळ सांगतो आता.
हम्म.
तू माझा मित्र आहेस,
दुबरे तू तिकडे जाय सर बरं गपचूप. हां.
तू माझा मित्र आहे म्हणून तुला मी सांगतो.
हम्म.
तो आहे ना, माझ्या बायकोची इच्छा पूर्ण कर.
कोण?
तू.
मी?
हां.
पाणी पडलं काय डोक्यात आहे?
काय झालं?
येड्या भोकाचा आहे काय तू?
का बरं?
अरे माझ्या भाऊजाई लागत ती. तिचं तिला कसं काय?
अरे मज भावजाई लागते, पण आता करतो काय?
नाही रे बाबा,
येळलं केळण वनवासाला सीताफळ.
नाही रे बाबा, असं कुठं.
असं नको करू, तुला सांगतो ऐक तू. तू फक्त आहे ना तिची इच्छा पूर्ण कर.
गंगाराम, गंगाराम, ह्या गोष्टी तुला बोलायला सोपं वाटतंय पण ते
काय होतंय त्याला?
नको रे.
नाही नाही, तू माझा, अरे असू दे ना, मग त्याला काय होतंय तेव्हा?
माझ्यापेक्षा मोठी बी आहे ती.
तू फक्त तिची इच्छा पूर्ण कर, बाकीचं काय असेल ती बघू आपण.
हा, आणि तुला एक बोलू का?
हां
तू गंज इकडं तनाट उड्या हानी तू अशा खप्पा खप खप्पा खप.
हां
तिला विचारून आला का तू?
हां, विचारलंय म्हणून तर आलोय बाबा. आता मग गावात मला कोणा विश्वास नाही, तुझ्यावर विश्वास आहे म्हणून मी तुझ्या पैसे आलो.
हे खरं आहे.
हां, मी आजपर्यंत कधी कोणती गोष्ट तुझ्यापासून लपवली का?
कधीच नाही.
आणि मग
मागं तर ते सुद्धा सांगितलं होतं.
मग कसं काय झालं?
केवढी केवढी वहिनीची.
हा, सांगितलं होतं का नाही?
हा.
मग मग आता माझ्यासाठी तेवढं काम कर.
अरे पण मग ते हे बाय, मी माणूस आहे, मला काय मी
हां, तू फक्त कुणाला काय सांगू नको.
पण हे बाय भाऊ, तुला मी सांगतो, आपण रुपये देणार नाही.
हां, पैसे नको रे देऊ.
अजिबात नाही. नाही तर परत तू म्हणशील कार्यक्रम झाला आणि पैसे दे, हे अजिबात जमणार नाही भाऊ.
नाही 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 नाही, पैसे देऊ नको. आणि फक्त एक काम कर, तू कुणाला काय सांगू नको. काम कर आणि गप निघून ये आपलं. मग तर बस.
हा, मग ठीक
चल मग बरं घरी लगेच चल.
आहे. लगेच? अरे मग आता हात मारला तर
नाही चल, काय नाही होत त्याला, चल मग लगेच.
उठन का पण?
तू टेन्शन कशाला घेतो, चल बरं. अवघड आहे, चल.
आणि कुठं रे, मळ्यात का घरी?
घरी. कशाला टेन्शन घेतो तू?
मळ्यात बोलव ना तू फोन करून, घरी नको बाबा.
का?
हा.
अरे उलट आपलं घर गावाच्या कोपऱ्याला आहे.
बरं ठीक आहे, चालेल.
हा मग मळ्यात उलटा येता जाता कोणी बघल तरी.
चालेल चालेल.
आता घरी तर कोण नाही.
बरं बरं.
बाई हा माणूस साऱ्या सकाळचा गेलाय, साऱ्या सकाळचा गावात खपलाय सपाटलाय. अख्ख्या गावाचे म्हणतो मी काहीतरी बंदोबस्त करतो, मग अख्ख्या गावाच्या हातात धरून माप घेऊ राहिला काय काय माहिती, कोणाची साईज केवढी आणि कोणाची साईज केवढी. बाई मला ते यार येड्यात काढलं बाई या माणसानी, मरू दे. मी ना आता पिशी भरीते आणि माई मी निघून जाते.
ए वय शादीवर राहील तुला गंगाराम, शादीवर राहील ना तुला.
आता ये.
मला ना टेन्शनच आले.
येतो पाय बरं का मग.
काय झालं?
साऱ्या गावाचे साऱ्या सकाळपासून गेले, साऱ्या गावाचे काय हातात धरून मापा घेत होते काय?
अरे काय उचलले जीवन लावले टाळेला असं आहे का काय?
मग
हा ये बस बस.
काय भांडत आहे वहिनी? वहिनी काय भांडत आहे तुम्ही?
हा काय भांडत या, काय तमाशा झालाय माझ्या जिंदगीचा.
बस गंगाराम बस.
तिच्या जिंदगीचा तमाशा झाला आणि माझ्या जिंदगीचं चांगलं झालंय.
तो जिंदगीचा तमाशा झाला तर तो त्या एवढ्या एवढ्या पोपटाच्या चोचीमुळे झाला का महानशिबाना झाला? मी केलं का तो वाटुळ?
मी काय म्हणतो वहिनी, एक मिनिट ऐका, जे झालं ते झालं, ऐका एक मिनिट.
हा
तो माझ्या ना मा भाऊ बी लागतो ना, अत्यंत जवळचा मित्र बी लागतो. त्याने मला सगळ्या गोष्टी सांगितल्या, आलं का लक्षात? हां, तुम्ही काय मनावर घेऊ नका, जास्त टेन्शन घेऊ नका. आणि तेवढ्याच गोष्टीसाठी आयुष्य थोडं राहतं माणसाचं.
नाही.
हां बरोबर आहे की नाही?
आता सांग बाबा तुझ्याच भाषेत.
अहो हे झालं तुमचं म्हणणं, तेवढ्याच गोष्टीसाठी आयुष्य काही थोडंच राहतं. मानोरा या असा, मी या अशी दिसायला. ऐकून घ्या, उद्या पोरं सोरच झाले नाही, मी 10 वर्ष झाले मी कशी तरी दाबून बसू राहिले. माझं मन ॲक्सेप्ट करेल का जाऊ दे, माझं प्रेम आहे त्याच्यावर, पण ही गप बसत नाही ना, हिचं काय? हं? हिचं कुटू का मी हिला आणू का खाल बात्ता?
नाही खाल बघा नका आणू.
हं? सांगा मला तुम्ही.
नाही तिचं तोंड बंद करू आता थांब.
हं?
ऐका ना वहिनी, ऐका ना.
हा का तो आवाला वडना लापरावानी चिमटेनी सांडशीनी वडू का तो आवाला?
हे बाबा बस रे गप, मिटवायला मी मिटवायला आलो ना वहिनी बाबा
हा मिटव मिटव.
हं.
ऐका बाबा, माझा काही विषय नाही. मला जेव्हा मला मूड येतो ना तेव्हा मी मकात जातो आणि खप्पा खप झटके मारितो.
हं. का आला
हे आपला हात जगन्नाथ, आपला
मशीनला?
हा?
हात जगन्नाथ.
म्हणजे एवढं उड्या मारित होती,
उड्या म्हणजे हा, तुम्हाला माहीतच नाही अजून.
बसूनच देत नाही का ते तुम्हाला?
काय पाच पाच सहा वेळा, पाच वेळा.
खाली बसूनच देत नाही दिवसभरातून. मग ह्या मुस्त्यालाच काय याच्यावरून कारप्या गेलाय, याच्यावरून काय गेला कारप्या?
आपण त्याच्यावर जाऊ दे गेला तर आता काय त्याचा विचार कर.
हं? अहो हा घाणेरड्या वानाचा हा पहिल्यापासून जिंदगीचा याने माझ्या नशिबाचा घाणेरडापणा करून ठेवला.
मी काय म्हणतो,
याचा बुचका एवढा वाढेल, याने कधी मिरा 71 नाही मारली का कधी रोगर कराटा नाही मारला, आणि त्याच्यामुळे ते तण वाढल्यामुळे याची चोच एवढीच राहिली.
ते ना बरं का, ऐका, ते तर टेन्शन घेऊ नका, ते बाबूरावला कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकू आपण.
ना आता.
हम्म.
हा, निरा एकत्र मारायचं.
याच
नाही नाही, मेरा एकत्र नाही.
मग?
काय त्याला खुरपायलाच लावू ना.
त्याच्याकडे आहे ना एकदम भारी खुरपं आहे.
हम्म.
शेवटेल धारीचं खुरपं आहे, त्याने तो खुरपून देईल बरोबर.
बर.
आणि तो ना तो जुड्या बांधून इकडून विकायची त्याच्याकडे लाईन आहे चांगली मोठी.
बाई मग त्याने तर लय गावच्या लोकांचं कॉन्ट्रॅक्ट गेला असं.
तो आता ना कॉन्ट्रॅक्ट घेऊ घेऊ दमून गेलाय. तो फक्त जवळच्या लोकांचे कॉन्ट्रॅक्ट घेतो आता.
हा ना? बाई ते आलाय. मी काय म्हणत होते,
हम्म.
चांगलं होतं का साटासट?
हे बघा कसं आहे माहिती आहे का, आता ही जमीन आहे, हिच्यात तुम्ही दाणा टाकला, पाणी टाकलं तर ते उगवणार आहे, बरोबर आहे का नाही?
हम्म. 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 हम्म.
तसा माझा जो बाबूराव आहे तो जेव्हा तुमच्या
हा समजलं. हा.
खजान्यात जाईल
हम्म.
तेव्हा तुम्हाला त्याचा अंदाज येईल.
अंदाज यायचा नाही विषय, पण मला अंदाज सांगा.
अंदाज आहे हे मनगट.
हा गपना, एवढी काय हसू राहिली?
ये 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 हे बघ, हे नाही, हे मागचं हे एवढं.
हा. हम्म. गपना, तिला लय आनंद होत सुटला बाई एवढं म्हणले. काय करावं बाई तमाशा.
ते आनंदाश्रू येत असेल तिचे, बोलले होते ना, आनंदाश्रू, बाकी काही नाही.
हा. हम्म. मग पण या बाई बाई मी पहिलेच तुम्हाला मोकळ्या डाकळा बोलून दाखविते, तेरी बी चूप मेरी बी चूप. यायचं जेव्हा यांनी फोन केला तेव्हा यायचं, कार्यक्रम करायचा, तुम्ही तुमच्या घरी ना आम्ही आमच्या घरी.
बस बरोबर.
हा परत ही गोष्ट इकडं तिकडं नाही.
आपलं आपलं
तुम्ही मला काही देऊ नका आणि मी माझं काही घेऊन जाऊ नका.
मी देईन ना, थोडी देणार नाही.
हम्म. नाही नाही ते नाही, तो विषय पुढचा आहे, पण घेणं देणं.
नाही नाही, मी बोललो याला पहिलेच आहे भाऊ, तुला बोललो पैसे बिशे देणार नाही,
हम्म. हा आणि मी माया कोणा आमच्या कोणा अपेक्षा नाही ठेवायची.
पण हे बाय भाऊ यहाँ से यहाँ तक
ते काय तुम्ही टेन्शन घेते ते नका तुम्ही टेन्शन घेऊ. हा वा रे वा.
पहिलवान येतो.
मग गज्जू पैलवान,
हम्म.
सोप्या गोष्टी नाही.
गज्जू पैलवान जा आता घरात.
चला मग.
चल मग आता दाख.
हम्म. सुरुवातच पाना कशी करतोय.
हम्म.
मग पाव देच मला आता.
तू राखण थांब रे.
हा, हे काय बसलो इथं.
झाकण जुल्या राखाना ठेव. Bye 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 bye. लयच मोठं आहे हो तुमचं. अग ग ग ग ग ग ग ग ग बास झालं रे बाबा, बास
काय ग?
बास झालं ना बाबा. पार हुळहुळी झाली, हुळहुळी हुळहुळी झाली पार.
काय वहिनी? हा मग तू तर म्हणतो त्या संतस.
नाही नाही बास झालं.
हा
बाई काय सांगू तुम्हाला, तोंडात घ्या थोडं.
हा तर मला म्हणायला लागले.
गंगाराम, हिनं तर पुरा होऊन दिलं नाही.
हा
या बा.
का बरं आता हाऊस म्हटली का?
हाऊस नाही मिटली. दिलं मी थोडंसं निम्म अर्ध घेतलं, पण लगेच थोडी डेअरिंग येणार आहे.
बाय गंगाराम.
लय ना मोठं बाई बोळक्यावानी तोंड झालं.
गंगाराम, तिनं काय पुरं केलं नाही भाऊ, तू चाल आता.
हा, जा घेऊन त्याला.
हा.
ते तरी बा तुम्ही ना.
हे बाय भाऊ, तिच्याकडून काही जमलं नाही, तू चाल आता.
कुठं?
तू चाल, बाकीचं मला माहित नाही. मी कधीच फेल जाऊन देत नाही. चल उठ.
अय अय थांब, उठ उठ. अय यार तू थांब थांब थांब.
हा हा घेऊन जा, ऐका ना.
अरे तू अय, अय, आ तुझ्या आईच्या वाट्यात रोट्या तुझ्या.
सोड
काय काय?
अहो जा ना, सोडा, जा घेऊन वा.
चाल गपचूप. सोड, सोड.
आता रे.
चार्जिंग झाली तर झाली चार्जिंग.
सोड गपचूप.
जा जा, मला पाव द्या. घ्या घ्या, चांगला कार्यक्रम हाणून.
करा.